सर्दी, खोकला आणि कफ थांबायचं नावच घेत नाहीये. यासाठी हळदीचं दूध करून देखील पिलं तरीही आराम पडत नाहीये. मेडिसिन्स घेतल्या तरीही काही फरक नाहीये. मग घरगुती रामबाण असा कोणता उपाय करू मी ज्याने माझा हा खोकला जाईल, माझ्या घशाला आराम पडेल? तर यासाठीच मी तुम्हाला एक असा जबरदस्त रामबाण उपाय सांगते. यामुळे तुमचा खोकला, घसा आणि सर्दी 3 दिवसामध्ये गायब होईल. यासाठी तुम्हाला 10 लवंग घ्यायच्यात, 5 दालचिनी घ्यायची, थोडी सुंठ घ्यायची किंवा अद्रक घ्यायचे आणि त्यामध्ये हळद टाकायची आणि हे मिश्रण तुम्हाला गरम तव्यावर भाजून घ्यायचं. नंतर हे तुम्हाला बारीक मिक्सरमध्ये याची पावडर करायची आणि ही पावडर तुम्ही रोज गरम पाण्यामध्ये उकळायची. सकाळ संध्याकाळ तुम्हाला हे पाणी उकळून घ्यायचंय. या पाण्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 तुळशीची पाने टाकायची. हा जो काढा तुम्ही पिणार आहे, या काढ्यामुळे तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन तुमचं पूर्णपणे थांबणार आहे, तुमची घशामधली खवखव थांबणार आहे, छातीपासून जे तुम्ही खोकायला चालू करायचे तो पूर्ण खोकला थांबणार आहे. फक्त तुम्ही हा 3 दिवस काढा रेग्युलर प्या. हा काढा पिल्याने तुमचा खोकला गेलाच म्हणून समजा.